ताई काय सांगू ताई तुम्हाला, काय मज्जा आली ताई, काय मज्जा आली ताई, लयच मज्जा आली ताई, लयच मज्जा आली. तुमच्या देरानं तर आज खुश करून टाकलं मले ताई. म्हटलं एकच नंबर पाणीपुरी, एकच नंबर वडापाव, एकच नंबर भेळ. ताई काय खास इतकी तोंडाला चव आली ना, खरं लयच लयच मस्त. मी तुम्हाला फोन केला, तुम्हाला म्हटलं आणू का तुमच्यासाठी पार्सल, तुम्ही म्हणे आणू नको, माझी ॲसिडिटी वाढेल आहे. ताई टेस्ट करून पाहायला काही हरकत नव्हतं ना, आणू द्यायचं असतं ना.
प्रियंका माल दुसऱ्याचा आहे, पोट्टा आपला आहे, नाही सहन राहिलं प्रियंका पोटाले काहीच, नाही तर मग खाल्लं असतं, जाऊ दे. आणि तसंही म्हटलं ते भाऊजीसोबत गेलेली आहे मी पहिल्या वेळेस, ते तिकडेच गेले होते ना तुम्ही, ते आपलं इकडे अं, सरळ रोड असं सरळ गेले की लेफ्ट जा लागते, मग पूल लागते, तिकडनंच गेले ना तुम्ही?
हो तिकडूनच गेलो आम्ही. हो मला म्हणत होते हे आमचं फॅमिलीच आहे म्हणे, हा इकडे गाडी म्हणे, मी तर सगळे इथे इथे इथंच येत असतो म्हणे आम्ही, जुनी आहे म्हणे ही गाडी, ओळखीवाल्याची आहे म्हणे. म्हटलं मस्त आहे बा, खूपच मस्त आहे म्हटलं.
हम्म, मजा केली मग. हा देवरजी सोबत माया मस्त मजा केली, नेत नाहीत नेत नेत पायवर नेलं की नाही. हा <laughs> नेतात नाही तर काय प्रियंका, आपण चांगलं लागलं पाहिजे, माणसं खुश राहतात मग.
हम्म, चला मोठ्या देराची साईड घेऊन राहिला तुमचा देर का नाही ते काय हो, कसं काय आलं मनात काय नाही अचानक पण. <laughs> हा, ताई आई येऊन राहिल्या ना आज. हं? आई आल्या म्हणजे मग आता साफसफाई फराळ पाणी सगळं करून घेऊ.
हो ना, हो हो. हे बाय माझ्या रूमची साफसफाई तर मी केली प्रियंका, माझ्या रूमची केली मी, आता फक्त तू तुझ्या रूमची कर आणि ती त्याची तिच्या रूमची करीन, मग हॉल मग सगळं मिळून करू, असं करू बापा आता, तेव्हा कुठं होईल ते, नाहीतर मग अं, सगळा एकीचा जीव घेणं म्हटलं तर होते काय.
बापरे झाली का साफसफाई तुमची? आम्ही असंच आहे गाफील. हं? आणि ते चढल्या बिळल्या होत्या का सुड्या गिल्ल्यावर? आवाज तर द्यायला पाहिजे होतं. आणि फॅन कोण पुसून दिला मग?
ते दादाने पुसून मागितला रात्री, रात्री घरी आले त्यांची खूप जीवावर आलं होतं, म्हटलं पुसाचं फॅन, बाकी धूळ झाला म्हटलं त्या फॅनवर, काय म्हणेन म्हटलं कोणी, त्या घरात कोणी झोपते की नाही झोपत असं म्हणतील म्हटलं आपल्याला, नाही तर काय मजेच्यानं होत नाही आता. मग ते त्याला तर नाही काय तर दिला म्हटलं, नाही तर नाही देत नाहीत ते, पण त्यांना माहिती आता हिचं अशी प्रेग्नेंट आहे म्हणून त्यांना दिलाही पटकन.
हो <laughs> असं.
आ, बापरे किती थकून गेला जीव आई, बापरे काय आता थकला हो बापा जीव, गाडीत बसून नसतं आलो. आणि या पोरी कुठे गेला? प्रियंका छाया झोपली अशीन, कुठं जाणार आहे आता, काय काम होतं, मस्त खाल्लं दिलं त्यांना.
अरे <laughs> आलं काय? तेच म्हटलं आताच मी चहा द्यायला म्हटलं आज आई येऊन राहील का कोण नाही आल्या. आई गाडी गिडी वेळेवर भेटली वाटते नाही?
हो वा, गाडी काय चालूच राहते गाड्या. हम्म, हम्म, बॅगा बाहेरच ठेवल्या, तेवढ्या बॅगा आणजो बरं.
हो हो आणते ना आई बॅग. बसा, चला अंदर, पाणी गिनी देतो.
आहे पाणी काय देवा, आम्ही काय पाहुणे हाव काय? का काही साफसफाई गिपसफाई केली की नाही घराची? माय दिवाळी चारच दिवस राहिली ना प्रियंका. ओ my बाई, सरच राहिलं घरचं, येऊच नका म्हणे आता बीची मावशी. म्हटलं माय बाई आता इथं छोटं काम आले. हां म्हणे करत म्हणे सुना तुमच्या घरी पूजा. नाही हो म्हटलं बाई, नाही बाई, घरी दिवाळीच पाहिजे म्हटलं. तिची तर पहिली दिवाळी आहे म्हटलं तेजस्विनीची.
हो काय <laughs> आग्रह करत होत्या. आई माझ्याबद्दल विचारलं असेल नाही प्रियंका खाऊन आली?
हो विचारलं, हल्ली मोठी.
हो व विचारत व नांदा लावत काऊन नाही आणलं, काऊन नाही आणलं. म्हटलं बाई आता बारशाला तिलेच पाठवीन. <laughs> हो काय, हो ना, लय मस्त स्वभाव आईच्या मावशीचा. आई छाते छातेच्या रूमची साफसफाई करूनही घेतली, आता माझी रूम राहिली आई. <laughs> मी माझी रूम करते ना, छायाताई म्हणून राहिल्या की सगळ्यांना आपापल्या रूमचं साफ करा आणि हॉल सगळे मिळून साफ करू. हो चालते, मग माझी रूम मला साफ करावं लागेल का बा प्रियंका? नाही नाही आई, तुमची रूम मी साफ करून देतो.
हा तेच म्हटलं, म्हटलं आम्हाला माझी रूम साफ करावं लागेल का बापा. हो त्या बॅगा नंतर बाई चाल. आणि लग बाई स्वयंपाक झाला की राहिला?
आई, स्वयंपाक झाला आणि तुमचंही केला. मला माहित होतं तुम्ही जेवण करून येसान नाही म्हणून.
हो काय, बरं मग ते जेवण घेऊन करा आणि लागा बरं साफसफाईले. मग मी त्याला किराणा सांगतो.
हो आई हो.
बाई ग, किती धूळ आहे याच्यावर, बापरे, मला एलर्जी आहे धुळीची. काय मला एवढं जीवावर येत आहे. मी आताच जस्ट गावावरून आली आणि मला साफसफाई करायला लावत आहेत. खरंच लग्न झाल्यावर पोरीचं नशीब खूप बेकार राहते. पण लग्नाच्या आधी मी अजिबात साफसफाई करत नव्हती, अजिबात नाही. माझ्या रूमची साफसफाई करण्यासाठी मी मेड लावत होती, तिथे स्वतःच मरायला लागते. माझ्या सासूबाई तर मागच लागल्या, साफसफाई कर साफसफाई कर. अरे बाबा नाही होत माझ्याच्यानं. ती प्रियंका माणूस आहे, ते काय बाई आहे का? धटवट आहे तो, पैलवान आहे तो, पैलवान, धटवट आहे ती, पैलवान आहे तो. मग पूर्ण बारा बल्या जोरात तिच्या अंदर किती कामं करते ती, माझ्याच्यानं नाही होत. म्हटलं किशोरराव आले की किशोररावले करायला लावते, किशोरराव पण नाही आले. किशोरराव आले आले त्यांना कामालाच लावते मी, चला साफसफाई करा म्हणते, होत नाही माझ्याच्यानं. बापरे <coughs> किती धूळ आहे याच्यावर.
अरे तेजस्विनी, काय करताय तू हे? अरे काय तेजस्विनी, किती धूळ धूळ पडला बघ ना कॉटवर, पूर्ण बेडशीट खराब झाली. म्हटलं मला आता माझं वर्क राहिलं म्हटलं करायचं, तर म्हटलं घरी गेल्यावर करू म्हटलं लॅपटॉपवर. तू काय केलं हे? काय तेजस्विनीला एवढं पण कळत नाही का मूर्ख?
मग काय करू मी? फॅनची धूळ कॉटवरच पडणार आहे ना? ते काय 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 कु- कुठे पडणार आहे मग? तुम्हाला काही वाटत नाही माझ्याबद्दल की आपली बायको साफसफाई करून राहिली? हं? ब- उ- उलट तुम्ही मला बोलून राहिले. वारे वा, तुम्ही आता ऑफिसमधून आले, कितके लेट आले. अरे घरी आल्यावर पण कामच करता.
अरे काम करता म्हणजे मग काय भाजी तोडू का मी? काय करू काय मी? आणि साफसफाई करायचं काम लेडीजच असते म्हटलं तेजस्विनी. प्रत्येक घरामध्ये लेडीज साफसफाई करून राहिली, समजलं ना? तू काही जगा वेगळं नाही करून राहिली काही.
तुम्हाला मुळी कौतुकच नाही आहे माझं, किती केलं तरी नावच नाही आहे माझं. हा तुमचा भाऊ बायकोचं किती कौतुक करते, तुम्हाला तर कौतुकच नाही आहे बायकोचं. वरून उलट मला बोलून राहिले. असं नाही की आपली बायको करून राहिली कडे. बायकोचं काम असते म्हणजे लेडीजचं काम असते साफसफाई करणं, माणसाचं काम करणं नुसतं फराळ खाणं असते का? किती माहिती आहे तुम्हाला किती एलर्जी आहे माहिती आहे का मला किशोरराव धुळीची? तरी मी करून राहिले ना. मी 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 तुम्हाला मना केलं का? मी कंप्लेंट केली का की मला एलर्जी आहे या धुळीची? मी करून राहिले ना हसत हसत माझं काम. पण तुम्ही वरून मला बोलून राहिले, माझ्याच्यानं होत नाहीये. तुम्ही करा आता हे बाकीचं राहिलेलं, होत नाही माझ्याच्यानं.
काय होते का तुझ्या जनात मग? हे होत नाही, ते होत नाही, ते होत नाही, होते काय तुझ्या जनात मग? काय होते?
तुम्ही मला ओरडू नका, मला बोलू नका, बोलू नका मला अजिबात. मला रडायला येऊन राहिलं.
तुला दुसरं येतेस काय? नुसतं रडता येते तुला, नुसतं रडता येते.
घ्या घ्या घ्या, तुम्ही करा, तुम्ही करा आता हे तुम्ही करा, बाकीचं राहिलेलं मी अजिबात करणार नाही. मी चालली आता इथून, करा तुम्ही करा. आणि तसं पण म्हटलं तुम्ही पण काय करायलाच पाहिजे म्हटलं, समजलं ना? हां, कारण की रूम दोघांची पण आहे म्हटलं, एकटीची नाही आहे.
अरे वा अरे वा, हे तर अजबच आहे तुझं, अलगच बाई आहे तुझं, काही बोलतं का?
करा म्हटलं ना, मला नाही माहीत. <coughs> खूप एलर्जी आहे मला, कसं तरी होऊन राहिलं, कणकण तापही आली वाटते.
बाप्पा एवढी नाजूक बायको पाहिजे नाही बापा, नाजूक नार मले पान पान फुलवा.
हो का? हे तुम्हाला पहिले नाही कळलं का? जेव्हा बघायला आले तर समजलं नाही का की नाजूक पोरगी आहे, मोठ्या घरची आहे, हिला काम करणं जमणार नाही, हा विचार पहिले करायचा असता.
उतर बापा उतर उतर बाई, दिवाळीच्या वेळेस माझी भांडण नको करू, एवढ्या कामासाठी भांडण करून राहिली.
मी भांडत आहे का तुमच्यासोबत की तुम्ही भांडत आहे माझ्यासोबत? तुम्ही तुम्ही भांडत आहे नुसतं फॅन पुसासाठी तुम्ही भांडत आहे. दिवाळीच्या वेळेस लक्ष्मीसोबत, लग- घरच्या लक्ष्मीसोबत भांडत आहे तुम्ही.
बस घरची लक्ष्मी घरची लक्ष्मी करून इमोशनल करत जा तू मला, असे मोठे मोठे शब्द वापरून. असं फॅन पुसून जीवाला तुझ्या. उतर बाई उतर.
उतरते. खूप मोठे काम आहे या घरात, किती मोठा खटला आहे तुमचा, करू करू बिदडा पडते बापा इथं तर.
तुला हे पहिले नाही कळलं का ग? इतका मोठा खटला आहे आमचा, आता काढून राहिली तर तुला माहित होतं ना एवढा मोठा खटला आहे आमचा? माहित नव्हतं का तुला? ल- तुझ्यापासून लपवलं होतं का मी? मी म्हटलं होतं का मी एकटा आहे म्हणून माझ्या मायबापाला? माहित होतं ना आम्ही तीन भाऊ आहे म्हणून? तुला पहिले नाही समजलं का हे?
बापरे, माझ्यासोबत भांडण करून राहिले बाबा, माझ्यासोबत भांडण करून राहिले.